पाहूनच तोंडाला पाणी सुटला ना? मग चला कैरीचं लोणचं बनवूया. नमस्कार, आज आपण साठवणीचं वर्षभराचं कैरीचं लोणचं गोड, आंबट आणि तिखट ह्या दोन प्रकारे मी दाखवणार आहे. त्यासाठी मी ह्या राजापुरी कैऱ्या येतात, लोणच्याच्या येतात, त्या मी घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि मी त्याच्या त्याला कापून घेतलेल्या आहेत. त्याची कोई बाठा काढून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे ज्या कैऱ्या आहेत ह्या आंबट कमी असतात म्हणून मी ह्या वापरते आणि खूप छान असतात, ह्याचं लोणचं खूप छान लागतं. तर मी हे सहा किलो कैऱ्या मी अशा पद्धतीने कापून घेतलेल्या आहेत आणि आता ह्यामध्ये आपल्याला हळद मीठ घालून घ्यायचं आहे. आणि ह्या साठवणीचं लोणचं कसं बनवायचं ते मी तुम्हाला मागे सांगितलं होतं. मे महिन्याच्या एंडला मी हे लोणचं बनवते. तर पाहूया आता पुढे आणि माझा व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण पहा. ह्यामध्ये मी भाजीचा मोठा चमचा, एक चमचा हळद घातली आणि मीठ बघा हे अर्धा किलो आसपास मीठ आहे. इतकं सगळं मी मीठ घालून घेणार, कारण नंतर मी मीठ जरा टेस्ट करून पाहणार आंबे किती खारट आहेत आणि नंतर मीठ नाही मी घालणार. मीठ हे मी एकदाच घालते, म्हणून साठवणीची जे लोणचं भरतो त्यामध्ये सुरुवातीलाच मीठ घालायचं असते आणि नंतर मग ते वाळवायचं. म्हणजे मीठ जरी निघून, पाणी जरी निघून गेलं तरी त्याचा खारटपणा राहतो आणि परत मीठ घालायची गरज नाही. मग मी अर्धा किलोच्या आसपास मीठ घातलं सहा किलो कैरीला. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि हे रात्रभर असंच ठेवायचं आणि जेव्हा सकाळी ह्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, तेही तुम्हाला मी दाखवेल. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या ह्या कैरीच्या फोडीला मीठ आणि हळद लागली पाहिजे. लगेच त्याचं अगदी अर्ध्या तासात लगेच पाणी सुटलं जातं, कैरीला पाणी असतं ते सुटलं जातं. आणि तुम्ही म्हणाल नंतर मीठ नाही घातलं तर ते खारट नाही राहणार आणि टिकणार नाही, नाही राहतं, खारट राहतं, फक्त त्याचं पाणी जो कैरीचा होतो आणि मिठाचा होतो तो निघून काढून घ्यायचा. कारण पुन्हा जर आपण मीठ घातलं ना, त्याचं कारण पण आहे, तर ते कैरीमध्ये ना लोणच्यामध्ये ना पाणी पाणी पण दिसतं. म्हणून मी तात्पुरती दाखवलं बघा, त्यामध्ये मी मीठ तेलावर घातलं पण ते तात्पुरती होतं म्हणून मी तसं घातलं. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने केलं ना तर वर्षभर त्यामध्ये पाणी नाही दिसणार, फक्त रस आणि तेल असं दिसेल, पण बिलकुल पाणी नाही दिसणार. आणि मीठ जर घातलं तर त्यामध्ये पाणी दिसणार लोणच्यामध्ये, खाली तळाला पाणी पाणी जसं दिसणार, वरून तेल जरी असलं तरी. म्हणून अशा पद्धतीने मीठ घालून घ्यायचं असते. बघा लगेच बघा ओलसरपणा आला कैरीला. बघा आता हे मी झाकून ठेवते आणि सकाळी हे आता वाळवून घ्यायचंय फॅनवर किंवा थोडंसं उन्हावर. बघा रात्रभर हे ठेवलं होतं कैरीचं हळद मीठ लावून आणि बघा किती पाणी झालेलं आहे. आता ही अशी जाळी घ्यायची आणि जाळीमध्ये अशी थोडी मोठ्या आकाराची जाळी घ्यायची, होल मोठे असतील अशी, आणि त्यामध्ये हे घालून घ्यायचं आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. आणि फॅन खाली किंवा उन्हावर, ऊन द्यायचं असेल तर एक दोन तास ऊन द्या, पाणी कोरडं करायचंय, कडक करायचं नाही थोडी. आणि जर फॅन खाली स्वच्छ कपडा ठेवा आणि त्या कपड्यावर तुम्ही ह्या वाळवू शकता. आणि त्याचं फक्त त्याला कोरड्या करून घ्यायचंय, त्याला असं कडक करायच्या नाही, अशा पद्धतीने ह्या वाळवून घ्यायच्या. आणि आता बघा अशा जाळीमध्ये पण काढून घ्या आणि वाळवून घ्या. बघा मी तुम्हाला कैरी कापून घेतल्यानंतर त्यामध्ये हळद मीठ घालताना आणि सकाळी त्याचं पाणी काढून देत काढताना पण पाणी किती झालेलं ते काढताना नाही दाखवलं, पण पाणी किती झालेलं आणि किती कसं जाळीमध्ये ठेवायचं ते दाखवलं होतं, कुठल्या जाळीमध्ये ठेवायचं ते. तर बघा त्याचं पाणी काढल्यानंतर ह्या मी ताटामध्ये भरल्या आणि उन्हावर थोड्याशा ठेवल्या, फॅन खाली पण ठेवल्या तरी चालतात, पण मी थोडंसं एक दोन तास त्याला ऊन दिलं आणि पूर्ण त्या कोरड्या करून घेतल्या. इतक्याच कोरड्या करायच्या आहेत, पूर्ण कडक कशा करायच्या नाहीयेत. आणि तुम्हाला मी बोलले होते की मीठ मी जास्त घातलं होतं, कारण लोणचं टिकण्यासाठी मदत ही मिठाचीच होते. आणि नंतर मीठ घातल्यानंतर त्यात पाणी होतं आणि बरेच जण तुम्ही म्हणतील पण की आम्ही घालतात मीठ आणि आमचं पाणी होत नाही, पण तुम्ही तळाला लक्ष द्या. जेव्हा लोणच्याच्या बरणीवर वरून तेल असतं पण खालून तळाला बघा त्यामध्ये थोडंसं तरी पाणी मिठाचं असतंच आणि मिठाचं पाण्याने ते खराब होत नाही लोणचं, तेही मी म्हणते. पण मिठाचं पाणी, मीठ जर पाणी आपल्याला नको हवं असेल तर आपण ह्या पद्धतीने करायचं, मीठ जास्त घालायचं आणि नंतर ते पाणी काढून घ्यायचं आणि मग आपल्याला ही थोडीशी कोरडी करून घ्यायची, वाळवून घ्यायच्या ह्या कैऱ्या. आणि आपल्याला टेस्ट केल्यानंतर समजते ह्यामध्ये खारटपणा किती आहे. जर कमी वाटलं तर भाजून मीठ घालायचं, मीठ असं नुसतं पण नाही घालायचं, भाजून घालायचं. तर आता मला मीठ घालायची गरज नाही. जवळजवळ मी अर्धा किलो मीठ घातलं होतं, सहा किलो कैऱ्या होत्या, बाटे काढल्यानंतर कोई काढल्यानंतर ते पाच किलो पर्यंत होतात. तर ह्यासाठी मी आता साहित्य काय वापरणार आहे ह्या लोणच्यासाठी, मी गोड आणि तिखट ह्या दोन पद्धतीचं करणार आहे, पण मी तुम्हाला एकत्रच दाखवणार आहे. तर ह्यासाठी मी फक्त रेडीमेड मसाला वापरते, बेडीकर बेडेकरचा सॉरी बेडेकरचा हा मसाला. आता ह्यामध्ये मेन्शन केलेलं असतं for one K G mangoes असं मेन्शन केलेलं असतं, पण मी एक किलोला नाही वापरत, मी एक किलोपेक्षा जास्त कैरी घेते, कारण मी त्यामध्ये दुसरं साहित्य पण वापरते. तर मी सहा किलो कैऱ्या होत्या, म्हणजे पाच किलो कापून झालेल्या आहेत त्याच्या कोई काढून, तर त्यासाठी मी चार पॉकेट म्हणजे चारशे ग्रॅम नेट वेट, शंभर ग्रॅमचं एक असते ते, तर चारशे ग्रॅम वापरलेलं आहे आणि वापरणार आहे म्हणजे. आणि लाल तिखट मिरची पावडर म्हणजे तिखटाची मिरची पावडर असते ती घरी असेल ती पण घेतली तरी चालेल, मी विकतच आणलेली आहे, माझ्याकडे मी आता ह्यावेळेला बनवलेली नाहीये म्हणून. आणि बेडे बेडेकर मसाल्यामध्ये सगळं असतं, राई डाळपासून सगळं असतं. जर तुम्हाला फक्त ह्यामध्ये जरी बनवायचं असेल तर ह्यामध्ये पण बनवू शकता, मग दुसरं कुठलंच साहित्य नाही घातलं तरी चालेल, फक्त तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही लाल तिखट त्यामध्ये वापरा. आणि म्हणून ह्या सगळ्या टिप्स सांगते मी, तुम्ही लक्षात पण ठेवा. मी राई डाळ घालणार आहे, मी पाच किलो कैरीला तीनशे ग्रॅम मी राई डाळ घेतलेली आहे. तर ही राई डाळ मी मिक्सरला दळून घेतली, थोडीशी बारीक करून घेतली, अख्खी दिसते म्हणून मी थोडीशी बघा अशी थोडीशी त्याची भरड करून घेतली. आणि बेडेकरमध्ये हिंग असतं, पण तरी सुद्धा मी एक दीड चमचा एवढा हिंग घेतलेला आहे. आणि ह्यासाठी मी आंबट गोड बनवणार, तर ह्यातलं अर्ध मी बनवणार, ती गुळाची पावडर घेतलेली आहे ती मी ह्यातली घालणार आहे. आणि गुळाच्या पावडर असे मी असं विरघळवून वगैरे घेत नाही, मी अशीच घालते, तेही तुम्हाला कशी ते दाखवेलच. आणि आता ह्यामधलं मी अर्ध गोड बनवणार आहे, अर्ध्यापेक्षा कमी बनवणार आहे गोड आणि तिखट जास्त बनवणार आहे. आणि ह्या सगळ्या मिळून आपल्याला तेल किती लागणार आहे तर एक किलोच्या आसपास तेल लागणार आहे, तेल जास्त लागत नाही. तर ह्या पाच किलोला एक किलोचा एक रेशो असतो, एक अंदाज असतो की पाच किलो कैऱ्यांना एक किलो तेल लागतं. दरवर्षीच्या अंदाजाप्रमाणे मी तुम्हाला सांगते. तर आता इतकं हे साहित्य आहे. आता आपण ह्याचं ह्या दोन भाग करून घेऊ आणि आपण आता हे बनवायला घेऊया. तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल एकदम कडक गरम करून घ्यायचं आहे. राई डाळ मी दोन पातेल्यामध्ये काढून घेतली, पन्नास ग्रॅम आणि अडीचशे ग्रॅम अशी घालून घेतली. तिखटवाल्या लोणच्यामध्ये हिंग घालते, गोड्यामध्ये नाही घालायचंय, त्यामध्ये बेडेकरच घालणार आहे, त्यामध्ये सगळं असतं. ह्यातली एक वाटी एवढी मिरची पावडर मी ह्यामध्ये घालून घेतली. ह्यामध्ये बघा ही अर्धी वाटी घालते. चारशे ग्रॅम बेडेकर मधला दीडशे ग्रॅम गोडवाल्यामध्ये आणि तिखटवाल्यामध्ये मी अडीचशे ग्रॅम घालून घेतला. तेल गरम झालं का पाहण्यासाठी त्यामध्ये थोडीशी राई डाळ घालून घेतली. राई डाळ वर आली म्हणजे तेल गरम झालेलं आहे. गरम गरम तेल तिखटवाल्या लोणच्यामध्ये घालून घेतलं. आता हा व्यवस्थित मिक्स करायचा. धूर बघा किती आलेला आहे. आणि आता हे मस्त हे ही डाळ आणि मसाले मस्त हे भाजले जातील, तळले जातील ह्या तेलामध्ये. आता गरम तेल गोडवाल्या लोणच्यामध्ये घालून घेतलं आणि बघा तडका देतात त्याप्रमाणे तडका होतो हा मस्त असा आणि मस्त असा मसाला फुलला जातो. आता ह्यामध्ये वरून आता गूळ घालून घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. आता गूळ घालून घेतलं मी आणि जवळजवळ अर्धा किलो पेक्षा थोडं जास्त मी गूळ घातलं. आणि आता ह्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये कैऱ्या जवळजवळ दोन ते अडीच किलो मी एवढ्या कैऱ्या घालणार आहे, कैऱ्याच्या फोडी घालणार आहे. दुसरं मी तिखटामध्ये वापरणार आहे. आणि यामध्ये जर तेल कमी वाटलं तर गरम करून थंड करायचं आणि मग वरून तेल घालायचं, तेही पुढे मी सांगते.
हॅलो, आंबट गोड तिखट लोणच्यासाठी हा मसाला आणि दोघा मिळून मी बोलले ना एक किलो, बरोबर एक किलो, कारण मी गरम करताना एक किलो तेल नव्हतं, ते थोडंसं अजून गरम केलं आणि मी यामध्ये घातलं. आता ह्यामध्ये तुम्ही म्हणाल किती कैऱ्या घालणार कैरीच्या फोडी, तर मी ह्यामध्ये दोन ते सव्वा दोन किलो एवढ्या कैरीच्या फोडी घालणार आणि उरलेल्या ज्या आहेत त्या फोडी सगळ्या तिखट आणि आंबट गोड आंबट गोड, हा गोड नाहीये, हा आंबट गोड तिखट आहे आणि हा तिखट आहे त्यामध्ये मी घालणार आहे. तर आणि ह्यामध्ये तर मी कशातच मीठ घालणार नाही, कारण कैरीच्या फोडी एकदम मस्त खारट झालेल्या आहेत, त्यामुळे मी त्यामध्ये काही मीठ घालणार नाही. आणि बघा आता हे दोन्ही जे तेल घातल्यानंतर, गरम तेल घातल्यानंतर हा मसाला पूर्ण शिजला गेलेला आहे, राई डाळ पण पूर्ण फुललेली आहे आणि हा पूर्ण रूम टेम्परेचरला आणायचा आहे. ह्याची पूर्ण गार हात लावता आला पाहिजे इतकं गार करायचंय, बिलकुल गरम ठेवायचं नाही, कोमटही नाही ठेवायचं, पूर्ण गार करायचं, मगच कैरीच्या फोडी ह्यामध्ये घालायच्या आहेत. आणि कैरीच्या फोडी घातल्यानंतर दिवस रात्रभर त्याला असंच झाकून ठेवायचंय, नंतर बरणीमध्ये भरायचंय. लगेच बरणीत भरायची पण घाई करायची. आणि गरम गरम फोडी जर घातल्या तर त्याला बुरशी येण्याचे चान्सेस असतात, कारण त्याला बाष्प चिकटलं जाईल आणि मग ते बुरशी येणार. म्हणून गार झाल्याशिवाय कैरीचं कैरीच्या फोडी घालायच्या नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने, आणि झटपट आणि मस्त अशी ही पद्धत आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आता हे मी दोन्ही मसाले आहेत ते गार करून घेते आणि मग आता तुम्हाला कैरीच्या फोडी घालताना एकदा दाखवते.
मसाला गार झालेला आहे. आता ह्यामध्ये मी कैरीच्या फोडी घालून घेते.
हे तिखटवाल्यामध्ये पण मी कैरीच्या फोडी घालून घेतल्या बघा. कैरीच्या फोडी घातल्यानंतर बघा आपोआप तेल वर यायला लागलं बघा. आता हे रात्रभर असंच ठेवायचं. दिवसा सकाळी समजा सकाळी केलं तुम्ही तर संध्याकाळी भरायचं, रात्री बनवलं तर सकाळी भराय बनवायचं भरायचं बरणीमध्ये. नाही तर तुम्ही म्हणाल की रात्रभर का ठेवायचं, सकाळी बनवलं असेल तर संध्याकाळी भरून टाकायचं, आणि जर रात्री बनवलं तर म्हणून मी रात्री मी रात्री बनवलं म्हणून मी हे सकाळी भरणार बरणीमध्ये असं. कारण हे आता असंच मुरू द्यायचं. आणि दोन्ही आता हे लोणचं असं भरून झालेलं आहे, बनवून झालेलं आहे. आता मी हे बरणीमध्ये भरून घेणार. आणि अशा पद्धतीने तुम्ही वर्षभर लोणचं बनवून असं ठेवू शकता. साठवणीचं असं लोणचं मी आंबट गोड तिखट दोन्ही प्रकारची ही लोणची बनवलेली आहेत आणि अगदी अतिशय सोप्या पद्धतीने आणि न शिक्या मुली सुद्धा बनवतील अशा पद्धतीने मी ही लोणची बनवलेली आहे. वर्षभराचं साठवणीचं लोणचं लहान मुलांना द्यायचं असेल तर आंबट गोड तिखट, मोठ्यांना खायचं असेल तर तिखट, आणि दोन्ही मोठे लहान असे दोन्ही पण हे खाऊ शकता. असं हे लोणचं झालेलं आहे. खूप सुंदर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.